महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या एका उपाध्यक्षाच्या मुलानं मध्यरात्री नशेच्या अंमलाखाली अर्धनग्न अवस्थेमध्ये एका मराठी महिलेसोबत अरेरावी केल्याचा शिवीगाळ करत धमकी दिल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. माझा बाप मनसेचा प्रदेश उपाध्यक्ष आहे असं सांगत या तरुणानं पोलिसांनाही धमकी दिल्याचा आरोप आहे. मात्र हा मुलगा मनसेचा साधा सदस्यही नाही असं म्हणत मनसेनं मात्र हात झटकले. काय आहे सगळं प्रकरण पाहूया.
मी Rajshree More.
अरे Rajshree More, तू कोण आहेस भाई?
अरे मी नाही रे, मी एक बिचारी काम करणारी मुलगी आहे. मी कोण आहे?
अरे तर माझा बाप महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आहे.
तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे.
हा.
कोण? मनसेवाले?
हा.
अच्छा, आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार, गाडी ठोकणार.
अरे काय पैसे घे.
अच्छा, तुम्हाला शिव्या देतोय. हा, दे शिव्या, दे दे शिव्या मला.
mumbai तल्या अंधेरी पश्चिम परिसरातील मध्यरात्रीचा एक व्हिडिओ व्हायरल झाला.
उठ का थांबव एक मिनिट. गाडी कुणाची ठोकली तू, त्यांची की माझी? हा बोलतोय माझा बाप हा आहे, तो आहे. कोण आहे तुझा बाप? तू माझ्या गाडीवर चढलाय,
अर्धनग्न अवस्थेत नशेच्या अंमलाखाली हुज्जत घालणारा, महिलेसोबत अरेरावीची भाषा करणारा हा तरुण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष javed sheikh यांचा मुलगा rahil javed असल्याचं समोर आलं.
मला माझी गाडी ठोकले आणि तू मला पैशाची धमकी देतोय. भेटू रे, चांगला भेटू आपण. हो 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 हो, माझी गाडी ठोकली, खूप छान काम केलंय. तुला माहितीये थांबला पाहिजे, तुला थांबवत होतो, तुला गाडी चालवायला पण येत नव्हती.
या राहिलनं Rajshree More या सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरच्या गाडीला धडक मारल्याचा आरोप राजश्रीनं केलाय. या सगळ्या घटनेचा व्हिडिओ तिनं इन्स्टाग्रामवर शेअर केला.
तू मला काही पण बोलतोय तू मला.
काही दिवसांपूर्वी मराठी भाषेबाबत वादग्रस्त वक्तव्य केल्यानं तिला टार्गेट केलं जात आहे असा दावाही राजश्रीनं केलाय.
हे तुमचे कर्म रे मनसेवाल्यांचे. अरे तुम्हाला घे बघून.
आपण आपल्या भाषेचा आदर करूया, आपण आपल्या भाषेचा माज नाही करायचं, हे मी मत मांडलं होतं. त्याच्यानंतर त्या मी मी मराठी वर्सेस मराठी चालू केलेलं नाहीये, पॉलिटिकल पार्टीने मराठी वर्सेस मराठी माझ्यासोबत चालू केलं आणि मला हे बोलल्या जातंय की तू बिभीषण आहेस म्हणे. अ, काय कुणी लंका वंका जला जाळली होती, रावणाला मारलं होतं, तो तो बिभीषण मी आहे की मी या महाराष्ट्रामध्ये राहून अशी वागते. मी असं काहीच काम केलेलं नाहीये बिभीषणवालं. तुम्ही लोक मला हे नाव देत आहेत, तुमच्या नाव देण्याने काहीही फरक पडत नाही.
किती पैसे बघू, बाहेर काढ पैसे, काढ बाहेर.
rahil javed फक्त राजश्रीसोबत हुज्जत घालून थांबला नाही, तर नंतर अपघाताची चौकशी करायला पोहोचलेल्या पोलिसांनाही त्यानं वडिलांचं नाव घेत धमकी दिली. धिंगाणा करणाऱ्या राहिलच्या विरोधात amboli पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. shiv sena नेते sanjay nirupam यांनी या प्रकरणाला मराठी हिंदू मुस्लिम वादाकडे वळवलं.
कोई मनसे वाला मनसे का कह करके उसको गाली नहीं देता। दूसरी बात, ये जो मनसे के उपाध्यक्ष javed sheikh के बेटे कह रहे हैं, उनको देख करके हमें समझ में आ रहा है कि बार बार मनसे वाले हिंदुओं पर ही हमले करते हैं।
और हमने बार बार सवाल उठाया कि अगर इतनी ताकत है, इतना गट्स है, इतना जोश है तुम में, इतना करेज है या साहस है, तो जरा भिंडी बाजार में जाके किसी मुसलमान को थप्पड़ मार के दिखाओ, उसको बोलो कि तुम उर्दू में बात मत करो, मराठी में बात करो। अब समझ में आ रहा है कि मनसे के जो मुस्लिम नेता हैं उनके दबाव में आकर के राज ठाकरे के गुंडे हिंदुओं के ऊपर सरेआम हमले कर रहे हैं.
दरम्यान मनसेनं मात्र या प्रकरणातून हात झटकले. javed sheikh पदाधिकारी आहेत, पण त्यांचा मुलगा राहिलचा मनसेशी संबंध नाही, तो साधा सदस्य देखील नाही, असा बचाव avinash jadhav यांनी केलाय.
javed sheikh हे आमचे पदाधिकारी आहेत, त्यांचा मुलगा आमच्या पक्षातल्या कुठल्याच पदावर नाही किंवा त्याचं प्राथमिक सदस्यत्व देखील मनसेत नाही आणि त्यांनी जे काही कृत्य केले त्याचं समर्थन देखील maharashtra navnirman sena करणार नाही. कायद्यात ज्या काही गोष्टी असतील त्यात कायदेशीर त्याच्यावर कारवाई व्हावी, पोलिसांनी योग्य ती कारवाई त्याच्यावर करावी ही आमची देखील मागणी आहे. सो या प्रकरणाशी maharashtra navnirman sena या प्रकरणाचं कुठल्याही प्रकारचं समर्थन करत नाही आणि जो मुलगा आहे राहील त्याचं देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी कुठल्याही प्रकारचा संबंध नाही.
maharashtra त राहून मराठी बोलणार नाही अशी मुजोरी करणाऱ्यांविरोधात ठाकरे बंधूंचे सैनिक आक्रमक झालेत. भाजप आणि शिवसेनेनं याला हिंदूंवरील हल्ला असं रूप दिलंय आणि मुस्लिम बहुल भागात मराठीत बोलायला सांगा असं आव्हान ठाकरेंना दिलंय. अशा वातावरणात मनसेच्या मुस्लिम पदाधिकाऱ्याच्या मुलानं नशेत मराठी मुलीला धमकावल्याचा प्रकार समोर आलाय. भाजप आणि शिवसेना या घटनेचा कसा वापर करतं याकडे आपलं लक्ष असेल. Bureau report, A B P Majha.
A B P Majha, ughada dole bagha neet.